मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंबंधी 30 सप्टेंबर रोजीचे update हे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत शेअर करा. काल मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार मिळण्यासाठी माननीय तुकाराम बाबा महाराज हे मुंबईच्या दिशेने रवाना झाले. त्यांनी काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव साहेब यांच्यासोबत त्यांची भेट झाली किंवा बैठक झाली. यामध्ये भास्कर जाधव साहेब यांनी तुकाराम बाबा यांना चांगला वेळ दिला आणि त्यामध्ये तुकाराम बाबा महाराज यांनी त्यांची जी भूमिका आहे प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार मिळवून देण्याच्या बाबतीत ती त्यांना सविस्तरपणे सांगितली. यावरती भास्कर जाधव साहेब सुद्धा सकारात्मक आहेत आणि नक्कीच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील या प्रशिक्षणार्थ्यांसाठी जर बाबांनी आंदोलन केलं तर त्याला ते 100% पाठिंबा देतील अशी त्यांची भूमिका असेल. तर रात्री तुकाराम बाबा हे पुन्हा मुंबईकडे रवाना झाले आणि एकनाथ शिंदे साहेब यांची भेटीसाठी ते आज वेळ मागणार आहेत. आज जी कॅबिनेट बैठक होणार आहे त्या कॅबिनेट बैठकीपूर्वी तुकाराम बाबा यांनी सर्व बाजूने सूत्र हलवून नक्कीच या बैठकीमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या प्रशिक्षणार्थ्यांचा मुद्दा येईल असं तरी वाटतंय. आता प्रशिक्षणार्थ्यांना सुद्धा प्रश्न पडला असेल की एकनाथ शिंदे साहेब यांची बैठक कधी होणार आहे आणि त्यांनी किती वेळा तारखा दिल्या तरी सुद्धा बैठक का झाली नाही. तर मित्रांनो, अनेक वेळा बाबा हे एकनाथ शिंदे साहेब यांच्यासोबत बैठकीसाठी गेले. मागं काही दिवसापूर्वी त्यांची एक भेट सुद्धा झाली, पण जी ऑफिशियल बैठक होती त्यांना जे तारखा दिल्या होत्या त्या तारखांमध्ये प्रत्येक वेळी काहीतरी अडथळा निर्माण झाला आणि ती बैठक पुढे ढकलली गेली. आता सध्या महाराष्ट्रामध्ये जे अतिवृष्टी झाली, पूर परिस्थिती आहे, त्या दृष्टीने जी 24, 25, 26 या दरम्यान जी बैठक होती ती सुद्धा बारागळलेली आहे आणि ती सुद्धा झालेली नाही. त्यामुळे आता पुन्हा जी वेळ कधी भेटणार या संबंधी आज त्यांना मुंबई येथे बोलवलं होतं आणि आज ते मुंबईला जाणार गेले आहेत आणि नक्कीच लवकरात लवकर तुकाराम बाबा आणि एकनाथ शिंदे साहेब यांची बैठक होईल आणि काहीतरी सकारात्मक निर्णय होईल अशीच आशा आहे. आता ही भेट झाल्याच्या नंतर जर एकनाथ शिंदे साहेब सकारात्मक असतील तर नक्कीच आनंदाची गोष्ट आहे आणि जर सकारात्मक नसतील किंवा रोजगारासंबंधी जर त्यांनी काही सांगितलं तर पुढची भूमिका तुकाराम बाबा तिथं स्पष्ट करतील असं त्यांनी सांगितलंय. माननीय मंत्री भरतशेठ गोगावले आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या मार्फत ही भेट होणार आहे आणि नक्कीच हे मंत्री सुद्धा दोन्ही मंत्री महोदय या बैठकीला उपस्थित असतील. त्यामुळे ते मंत्री पॉझिटिव्ह आहेत आणि एकनाथ शिंदे साहेब सुद्धा पॉझिटिव्ह आहेत, त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना ते नक्कीच पॉझिटिव्ह करतील. पण मित्रांनो, काल तुकाराम बाबा यांनी स्पष्ट सांगितलंय, जर प्रशिक्षणार्थ्यांची संख्या नसेल तर मी शांततेची भूमिका घेणार आहे, कारण 1,34,000 प्रशिक्षणार्थी रेकॉर्डवरती आहेत आणि जर ज्यावेळेस ग्राउंडवरती आंदोलन करायची वेळ येते त्यावेळेस फक्त 500 आणि 1000 प्रशिक्षणार्थी उपस्थित असतील. त्यामुळे जर प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित असतील तरच मी पुढची भूमिका घेणार आहे, नाहीतर मी शांततेची भूमिका घेणार आहे असं काल तुकाराम बाबा महाराज यांनी स्पष्ट सांगितलंय. त्यामुळे मित्रांनो, जो कायमस्वरूपी रोजगार आहे तो रोजगार मिळवण्याचा जो चान्स आहे तो संपूर्ण तुमच्या हातात आहे. नेतृत्वाबरोबरच जर प्रशिक्षणार्थ्यांनी त्यांना सपोर्ट केला नाही तर तुम्हाला कायमस्वरूपीचा रोजगार मिळणार नाही आणि तुम्ही पुन्हा बेरोजगार होताल. कारण अशा संधी वारंवार येत नसतात. कित्येक वर्षापूर्वी जे वस्ती शाळेवरती शिक्षक होते यांची अशा प्रमाणात भरती झाली होती ना, आपण पाहू शकता की ते संपूर्ण जे वस्ती शाळेवरती शिक्षक होते त्यांना पुन्हा परमनंट केलं गेलं आणि परमनंट काही ते लगेच झाले नाही. त्यामुळे असं भ्रमात राहू नका की तुम्हाला लगेच रोजगार मिळालाय आणि तुम्हाला लगेच परमनंट केलं जाईल. तुम्हाला अनेक वर्ष त्यासाठी संघर्ष करावा लागेल, पण नक्कीच शेवटी यश मिळेल. त्यामुळे आता जर तुम्ही तुमचं 100% जर दिलं या आंदोलनाला किंवा सगळ्या जे मोर्चे असतील त्याला, तर नक्कीच प्रशिक्षणार्थ्यांना यश मिळणार आहे. तर मित्रांनो, हीच update ह्या व्हिडिओमध्ये द्यायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत शेअर करा. तुमचे जे प्रश्न असतील ते कमेंटमध्ये सांगा, मी त्याला नक्कीच उत्तर देईल. भेटू नवीन update सह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.